नमस्कार, मी the Vein Centerहून Dr. Saurabh Joshi बोलतो आहे. आपले पहिल्यांदा तुम्ही आमच्या माझ्याबरोबर किंवा माझ्या कुठल्या कलिग्सबरोबर ओ पी डीची अपॉइंटमेंट बुक केली आहे, त्याच्याकरता धन्यवाद. बरेचसे पेशंट त्यांचे जे प्रश्न विचारतात, तर त्याच्यात असं आढळलं की एक कॉमन बरेचसे प्रश्न असतात जे आपण मला वाटलं की आपण आधीच जर का ते सॉल्व्ह केले तर तुम्हाला यायच्या आधीसुद्धा एक थोडं बेनिफिट मिळेल आणि तुमचे काही काही प्रश्न आहेत त्याचे त्याची उत्तरं आपण आधीच तुम्हाला देऊ शकू. म्हणजे तुमचे काही युनिक प्रश्न असतील ते आपण आन्सर अजून आन्सर करू शकू. तर काही फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स आहेत जे मी सांगणार आहे तुम्हाला. ते पेशंट्स टिपिकली विचारतात की हे व्हेरिकोज वेन आणि व्हेरिकोज अल्सर म्हणजे नक्की काय? तर व्हेरिकोज वेन म्हणल्यावर आपल्या डोळ्यासमोर एक चित्र येतं की पायावर अशा फुगलेल्या रक्तवाहिन्या आहेत आणि त्या म्हणजे हो, ते बरोबर आहे, पण अशी गरज नाही की त्या फुगलेल्या रक्तवाहिन्या नसतील तर व्हेरिकोज वेन नाही. व्हेरिकोज वेन असून हे अदृश्य पण असू शकतील. ज्या पेशंट्समध्ये सूज पायाला खूप जास्त आहे किंवा वजन जास्त आहे, त्याच्यात ह्या रक्तवाहिन्या, फुगलेल्या रक्तवाहिन्या आत लपू पण शकतात. आणि अशी गरज नाही की फुगलेल्या असायलाच पाहिजे. जर का सरळ रक्तवाहिन्या असतील, त्याच्यात जर का रक्तप्रवाह बरो बरोबर होत नसेल, उलट्या दिशेने होत असेल, तरीसुद्धा हे व्हेरिकोज वेनच असतं. व्हेरिकोज अल्सर म्हणजे काय? व्हेरिकोज अल्सर म्हणजे ही पायावर न भरणारी जखम असते. जखम टिपिकली आपल्या आपल्या काफच्या खाली किंवा अँकलच्या जवळ जखम जी पेशंटला बऱ्याच दिवसांपासून आहे, दोन तीन आठवडे, चार आठवडे, महिनोन महिने जखम आहे, जी आपण पट्टी करतोय करतोय पण बरी होत नाही. तर याचं सगळ्यात कॉमन कारण हे व्हेरिकोज वेन असू शकतं. टिपिकली जखमेसकट पायाची त्वचा त्वचेचा कलर चेंज झाला असतो, डार्क ब्राऊन किंवा लाल रंगाची स्किन असू शकते आणि त्याच्याजवळ सूज पण असू शकते. तर हे व्हेरिकोज अल्सर हे खूप म्हणजे पेनफुल असतात आणि टिपिकली त्याच्यावरती आपण पट्टी करून करून सुद्धा भरत नाही. याला बाकी अजून तपास करून डायग्नोज केला करायची गरज असते. व्हेरिकोज वेनची लक्षणं काय? लक्षणं एकतर फुगल्या रक्तवाहिन्या सुरुवातीच्या स्टेजला आपल्याला काही लक्षणं नसू पण शकतात, म्हणजे फिजिकली त्रास नसू पण शकतो. त्याच्यासकट पायाला सूज येणे, रात्रीतना झोपेतना पायाला क्रॅम्प्स येणे किंवा बसून राहिल्यावर पाय जड जड होणे हे व्हेरिकोज वेनची लक्षणं आहे. व्हेरिकोज अल्सर म्हणजे तर पायाला त्याची लक्षणं म्हणजे जखमच आहे पायाला, जी बरेच दिवस पट्टी करून सुद्धा भरत नाही, मोठी मोठी होत जाते किंवा भरली तरी ती चक सायक्लिकली परत परत येत राहते आणि दरवेळेला पुढे येते तर मोठी मोठी होत जाते.
हे लक्षण आहे. व्हेरिकोज वेन कशामुळे होतात? आता व्हेरिकोस वेन्सचे होण्याची कारणं काय, की ज्या लोकांना जास्त वेळ उभं राहावं लागतं किंवा बसून राहण्याचं काम असतं आठ आठ तास, किंवा आपलं जर का वजन जास्त असेल तर ते चान्सेस वाढतात, किंवा आपल्याला जर का पायाचं काही ऑपरेशन झालं असेल, फ्रॅक्चर वगैरे असं आधी, तर त्याची व्हेरिकोस वेन होण्याची रिस्क वाढते. यासकटच दोन किंवा दोनपेक्षा जास्त फुल टर्म प्रेग्नन्सी असलेल्या महिलांना व्हेरिकोस वेन होण्याचे चान्सेस थोडेसे वाढतात. व्हेरिकोज वेन्सचा डायग्नोसिस कसं केलं जातं? तर व्हेरिकोज वेन्स एकतर हे बघितल्यावरती आपल्याला समजतं की हे गुच्छे गुच्छे आहेत का नाही किंवा सूज आहे तर थोडी आयडिया येते. त्याच्यानंतर एक स्टँडर्ड म्हणजे डायग्नोसिस व्हेरिकोज वेन्स आहे सोनोग्राफीनी असते, कलर डॉपलर अल्ट्रासाऊंड ज्याला म्हणतात. तुम्ही जेव्हा आमच्याकडे येणार आहात तर मी किंवा माझे जे काही कोणी कलिग तुम्हाला बघणार आहेत तरी आमच्या सगळ्या ओ पी डीजमध्ये अल्ट्रासाऊंड केला जातो. जर का रेलेव्हंट असेल तर तुमच्या पायाची सोनोग्राफी तिथल्या तिथे केली जाईल आणि त्याच्यामध्ये आपल्याला कळतं की हे रक्तवाहिन्या नक्की किती मोठ्या आहेत, त्याच्यामध्ये काही रक्त साखळलं आहे का, रक्तप्रवाह कसा होतोय आणि अजून काही इन्फेक्शन वगैरे आहे का. तर त्या त्याचा त्याच्यामुळे मग त्या इन्फॉर्मेशनमुळे आपण पुढे करायचं काय, उपचाराची गरज आहे का, काही औषध द्यायची गरज आहे का, रक्त पातळ करण्याची गरज आहे का, हे सगळं डिसिजन केलं जातं. बघून समजतं किंवा अल्ट्रासाऊंड करायची गरज असतेच, हे आम्ही स्वतःसुद्धा करतो. हे व्हेरिकोज वेन्सचे ट्रीटमेंट ऑप्शन्स काय? आता व्हेरिकोज वेन्सचे ट्रीटमेंट ऑप्शन वेगळे वेगळे असतात. जुन्या काळी आपण व्हेरिकोज वेनची ओपन सर्जरी करायचो, ज्याला व्हेरिकोज वेन स्ट्रिपिंग सर्जरी किंवा लायगेशन असं म्हणतात. तर हे करताना पूर्ण बेशुद्ध करावं लागायचं किंवा स्पाईनमध्ये इंजेक्शन देऊन पाय सून करायची गरज असायची आणि ही ओपन सर्जरी आहे तर त्याला बरं व्हायला वेळ लागायचा आणि याचे रिकरन्स रेट म्हणजे पुन्हा उद्भवण्याची शक्यता थोडी जास्त असायची. हे त्याच्या व्यतिरिक्त आता जे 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 उपचार आले तर ते सुईच्या माध्यमाने केले जातात. सुईच्या माध्यमाचे उपचारसुद्धा थोडेसे जुने म्हणजे थर्मल ॲब्लेशन म्हणजे लेझर किंवा रेडिओ फ्रिक्वेन्सी ॲब्लेशन. आता हे थर्मल ॲब्लेशन प्रोसिजर म्हणजे काय, की सुईच्या आतना लेझरचा फायबर किंवा थर्मल ॲब्लेशनचा जो हे रेडिओ फ्रिक्वेन्सी ॲब्लेशनचा जो प्रोब आहे तो अँकलपासून हिपपर्यंत घेऊन गेला जातो आणि नंतर ते ऑन करून रक्तवाहिनी शंभर डिग्री गरम केली जाते. आता जर का आपण गरम करणार आहोत तर मग ते दुखतं, भासतं, पण ते न जाणीव न होण्याकरता बेशुद्ध करावं लागतं किंवा स्पाईनमध्ये इंजेक्शन द्यावं लागतं आणि बऱ्याचशा सुया देऊन सलाईन इंजेक्शन दिलं जातं वेनच्या भोवती, ज्याच्याने हे जो जी उष्णता आहे ही त्वचेला लागत नाही. पण हे सगळं करताना एकतर म्हणजे पेशंटची रिकव्हरी टाईम पेशंटचा वाढतो आणि जर का खूप वयस्कर पेशंट आहे किंवा तुम्हाला अजून काही त्रास आहेत, म्हणजे जर का ब्लड प्रेशर आहे किंवा हृदयविकाराचा काही त्रास आहे, तर थोडीशी ऑप या अनेस्थेशियाची रिस्क पण वाढते. त्याच्यानंतर लेझरमध्ये आपल्याला स्टॉकिंगचं कंपल्शन असतं, फुल लेंथ स्टॉकिंग सहा महिने घालण्याची गरज असते. तर आता त्याच्या व्यतिरिक्त नॉन थर्मल ॲब्लेशन म्हणजे उष्णतेचा वापर न करता रक्तवाहिनीला छोटं करणे. आता हे करंटली हे जे जगातलं एक नंबरचं आहे अवेलेबल, त्याला VenaSeal क्लोजर सिस्टम असं म्हणतात. तर ह्याच्यात नक्की काय होतं की आपण सलाईनची सुई लावतो अँकलच्या तिकडे, त्याच्या आतनं हे डिव्हाइस पूर्ण अँकलपासून हिपपर्यंत घेऊन जातो. वर गेल्यावर त्याच्यात एका प्रकारचं औषध सोडलं जातं आणि वरनं प्रेस करून ही फुगलेली रक्तवाहिनी इमिजिएटली श्रिंक होते. तर याच्यात उष्णतेचा वापर नसतो आणि उष्णतेचा वापर नाही केल्यामुळे आपल्याला पेशंटला बेशुद्ध करायची गरज नसते किंवा मणक्यात सुई द्यायची गरज नसते. त्याच्यानंतर खूप साऱ्या सुया देऊन सलाईन वगैरे काही द्यायची गरज नसते. हे केल्यानंतर सुद्धा स्टॉकिंगची डिपेंडन्सी थोडीशी कमी असते, लेझरपेक्षा नक्की बरीच कमी असते. आणि वयस्कर पेशंटला ज्यांना बाकी काही हेल्थ इश्यूज आहेत, ज्यांना अनस्थेशिया देण्यामध्ये त्यांची त्याचीच रिस्क जास्त असेल, यांना हे सेफली आपण उपचार करू शकतो. VenaSeal आणि लेझरमध्ये फरक काय? तर पहिला फरक म्हणजे उष्णतेचा वापर. लेझरमध्ये उष्णता वापरतात, गरम करून रक्तवाहिनी जाळतो. ले विनासीलमध्ये याची गरज पडत नाही. आता जर का आपण जाळत नाही तर आपल्याला बेशुद्ध करायची गरज पडत नाही, मणक्यात सुई द्या द्यायची गरज पडत नाही. त्याच्यानंतर स्टॉकिंग्सवरची डिपेंडन्सी, लेझरमध्ये स्टॉकिंगची डिपेंडन्सी जास्त असते, विनासीलमध्ये इतकी नसते. उपचारानंतर आपल्या कामाला लवकर लागणे किंवा चालणं फिरणं फास्ट कशात होतं, तर लेझरमध्ये बेशुद्ध केलं जातं किंवा आता जाळलं आहे तर थोडं दुखतं, तर चालायला फिरायला थोडा वेळ लागतो. विनासीलमध्ये आपण काही जाळत वगैरे काही नाही, छोट्या सुईच्या आतनं होतं, ते चालणं फिरणं इमिजिएट असतं. त्याच्यानंतर जखम भरण्याच्या स्पीडमध्ये पण काही काही फरक असतो, पण ते जखमेच्या साईज वगैरेवर डिपेंड करतं. आणि सेफ्टी वाईज अनेस्थेशियाची गरज नसल्यामुळे विनासीलची सेफ्टी थोडीशी बेटर आहे लेझरपेक्षा. रिकव्हरी प्रोसेस कशी असते? तर रिकव्हरी प्रोसेस म्हणजे VenaSeal नंतर तुम्ही इमिजिएटली चालू फिरू शकता. तुमच्या कामात वगैरे जर का जखम नसेल पायाला तर सेपरेट काही कामामध्ये काही खूप सारं काही तुमच्या डेली ॲक्टिव्हिटीजमध्ये खूप काही फरक नसतो. अजून प्रश्न आहे की मेडिक्लेममध्ये कव्हर होतं का? तर VenaSeal आहे हे F D A approve procedure आहे आणि हो, मेडिक्लेममध्ये कव्हर होतं. आणि आमचे आता हजारो प्रोसिजर झालेले आहेत विनासीलचे आणि बहुधा सगळेच क्लेम करतात. मेडिक्लेममध्ये कव्हर होतं. कुठपत कव्हर होतं आहे हे तुमच्या म्हणजे सेपरेट तुमच्या पॉलिसीवर डिपेंड करेल, किंवा जर का स्पेसिफिक त्याच्यात काही क्लॉजेस असतील की हे ॲडव्हान्स प्रोसिजर नाही होत तर कदाचित नसेल होत, बट मेजरली एक जनरल म्हणायचं तर ते कव्हर होत असतं. आमचे जे केस मॅनेजर आहेत तुम्हाला हँडल करतील, तुमचे पॉलिसी वगैरे बघून ते सांगू शकतील की तुम्हाला एक्झॅक्टली इन्फॉर्मेशन मिळेल मिळेल.
व्हेरिकोज वेनचा प्रिव्हेंट कसं केलं जातं? म्हणजे जर का तुम्हाला एवढी तीव्रता नाही आहे आणि फक्त थोडेसे गुच्छे दिसत आहेत, त्रास जास्ती होत नाही, तर मी हे पुढे गेल्यावर वाढू नये म्हणून काय करू? तर थोडंसं उभं राहण्याचं काम कमी करणे किंवा पायाचा एक्सरसाइज करून पायाच्या मसलची स्ट्रेंथ वाढवणे आणि जर का उभं राहावंच लागेल बराच वेळ तर मग गुडघ्यापर्यंत स्टॉकिंग जर का आपण वापरले कामात असताना तर मग हे प्रिव्हेंट होईल व्हेरिकोस वेन अजून त्याची सिव्हिरिटी वाढण्या वा वाढून. ओके. आणि तुमचे म्हणजे होपफुली ह्या प्रश्नांमुळे तुमचे बरेचसे जनरल जे क्वेरीज आहेत ते सॉल्व्ह झाले असतील आणि तुम्ही जेव्हा याल आम्हाला भेटायला तर होपफुली तुमचे अजून काही युनिक प्रश्न असतील आणि आपण आप तुमच्या स्पेसिफिक केसबद्दल डिस्कस करू. ह्या व्हिडिओ जरूर बघा आणि वाटल्यास तर यायच्या आधी पुन्हा एकदा बघा, त्याच्याने तुम्हाला तुमचे बरेचसे प्रश्न आधीच सॉल्व्ह होतील. आणि या व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.